नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मित्रांनो व्हिडिओ करण्यात येत आहे, कारण की काही कारणामुळं मला वेळ नव्हता किंवा थोड्याशा अडचणी होत्या, त्याच्यामुळं व्हिडिओ काय बनवाय नाही जमला. नंतर तर पाऊसच चालू आहे कंटिन्यू, आज पंधरा वीस दिवस झालं.
लक्षात आणलं नाही तर तुम्हाला सांगतो, रिटर्न आणलेलं
तर आज आपण आलेलो आहेत हिरापूरमध्ये.
पण पण
थोडा पाऊस पडलेला आहे, आता थोडं मार्केट उचललं असेल बैलाचं. आज आपण बऱ्याच दिवसांनी म्हणजे जवळपास महिन्यानंतरच व्हिडिओ बनवत आहेत. आजचं मार्केट आपण बघूया आता हिरापूरचं मार्केट भाव काय चालू आहे काय नाही.
सांगोल्याहून आणलेली.
चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा,
म्हणजे आल्यावर खराब
व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि
खराब खराब घेऊन तयार होत.
व्हिडिओला लाईक देखील करा. मित्रांनो, फेसबुक पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो करा व बेल ऑन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील.
लहानपणापासूनच काही जर माराच्या घरात नसले.
पाहताय मित्रांनो, बाबूराव कवटेकरची दावण आहे. आज आपण संपूर्ण बाजाराचा व्हिडिओ शूट करणार आहेत व किमती घेणार आहेत, काय चालू आहेत काय नाही. हो, थोडं कामात होतो. काय आहे, कसे आहेत दातावर काय?
हे दोन दात, दोन दात, चार दात,
दोन दात चार दात चालू आहेत सगळे.
सगळ्या कामाला चालू आहे.
बरं, काय सांगितले यांचे?
त्यांचे पासष्ट हजार फिक्स.
पासष्ट हजार फिक्स.
हां, फिक्स.
दोन दात चार दात सगळ्या कामाला चालू.
हो, सगळ्या कामाला.
बर, हे कसे आहेत दातावर?
हे एक एक दात लावलाय.
दोन दोन झाले म्हणायचं आणि दोन दोन दात हे चालू आहे सगळ्याला, सगळ्या बोलीत होते हे बी.
हां, सगळ्या कामाला चालू, सगळ्या बोलीतले मारायच्या कामाला.
बरं, ह्यांची काय सांगितले?
एक पंचवीस पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार.
हम्म.
ठीक. ह्या बैलांचे काय सांगितले?
यांचे एक पाच.
ह्यांचे एक लाख पाच हजार.
अय
ह्यांचे काय सांगितले? काय बाळवा. मित्रांनो, <clears throat> video सध्या मुद्दाम टाळाटाळ करायला लागलो आहे मी बनवाय, कारण की मित्रांनो ज्याला बैलाचा <laughs> आणि घोड्यातला फरक कळत नाही
हा, पुरीनं उचलला होता तर मोबाईल घरी.
त्याला ते पुढचा बैल आहे सरकले बाजूला, बैल आहे का घोडा आहे हे देखील कळत नाही. अशा लोकांचे चॅनल सध्या फॉर्मला आहेत व मार्केटला चालू आहेत. आपण इतक्या वर्ष झालं कार्य करतोय पण आपले व्हिडिओ जास्त शेअर नाही किंवा व्हिडिओला रँकिंग नाही, त्याच्यामुळं मुद्दामच व्हिडिओ कमी करायला लागलो आहे मी. हळूहळू एखाद्या वेळेस बंद पण करायचं डोक्यात चालू आहे, होऊ शकतं हळूहळू बंद बी करणार आहे, कारण की पदर पाचशे घालायचे आणि शंभर पन्नास त्या व्हिडिओच्या माध्यमातून कमवायचे हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं सध्या चालू आहे डोक्यात बंद करायचं, बघू आता काय होईल ते.
हम्म हम्म.
काय आहे जे सांगितले?
हे चार चार दात.
चार चार दात आहेत, कामाच्या मारायच्या सगळ्या बोलीत, सगळ्या बोलीत आहेत.
हा, सगळ्या गॅरंटी सगळ्या.
तर कितीपर्यंत होते काय हे?
हे सांगायला एक चाळीस, तीसच्या बाहेरच घ्यावं लागते
सांगायला एक चाळीस आहे त्यांचे, एक लाख तीसच्या बाहेर घ्यावं लागते.
बाहेर. हम्म.
बर, त्या बैलांचे
हे चार, हे बी चार चार जाते.
चार चार दात आहेत, त्यांचे काय सांगितले?
हम्म. यांचे एक पस्तीस.
त्यांचे एक लाख <coughs> पस्तीस हजार.
हां,
व्यवहारात कमी जास्त होईल.
त्या वासराचे काय सांगितले? ए ये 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 मारीत नाही ये. अरे ये, अरे इतकं भ्यायला लागला बैलाच्या बाजारात येऊन.
तुमच्या इथून तर अरे हे जे सांग, चक्कर मारून या. पंचावन्न.
पंचावन्न हजार. दातावर चार दात.
अलीकडे म्हणल्यावर मग काय उद्या?
इकडं बाबूराव कवटेकर सध्या जोड जोड टाकत आहेत बैलांची. मदन कशी तरी दातावर? सहा सहा दात आहेत. बरं, काय यांची सांगायला बाबूराव? काय बाबूराव काय यांची सांगायला?
त्यांची एक पाच.
एक पाच आहे का? पुढचे का भायाचे आहेत का इथून? त्यांचे काय सांगितले काळे मोरे?
त्यांची एक लाख चाळीस हजार.
यांचे एक लाख चाळीस हजार. किती वर्षात जुळक असतील बाबूराव हे?
दोन
दोन वर्षात जुळक आहेत. कारखाना करून आलेले आहेत वाटते, टायर करून आलेले आहेत.
काय
ते सुट्टा
ते आहे बघा ना.
त्याचे किती?
एक एकाहत्तर.
हा, एकाहत्तर हजार. हे एकट्याचे? बर, ते दातावर कसं आहे? कडदात आहे. नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस बासष्ट पंचावन्न एकावन्न.
हा हा. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यापैकी कोणतीही जोडी खरेदी करू शकता. जवळपास दहा बारा बैल आहेत त्यांच्याजवळ. त्यापैकी तुम्हाला कोणतीही जर जोडी खरेदी करायची असेल तर डायरेक्ट डायरेक्ट मालकाला फोन करा व खरेदी करा. येतो बाबूराव चक्कर मारून.
काय दोन तीन हप्ते झालं.
हो, जरा तब्येत खराब होती.
हे
तर मित्रांनो पाहताय आपण. ए प्रवीण, काय सांगितले बैलाचे?
ते एक पंधरा.
इकडचे एक पंधरा. त्यांचे
त्यांची एकवीस.
एक लाख वीस हजार. हे गावरान
त्यांची एक पंचवीस.
त्यांचे सगळ्या कामाच्या गॅरंटीत एक लाख पंचवीस हजार सांगायला.
सगळ्या कामाची गॅरंटी
व्यवहारात कमी जास्त होईल. पलीकडचे गावरान कोणाचे इथं?
ते आपले दोन दस चार दस
त्यांचे किती? दोन दात चार दात. त्यांचे किती?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायला. बरं, इकडं आहेत का काय बांधलेले?
नाही नाही.
हां, सांग नंबर.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याऐंशी पन्नास पस्तीस.
डबल सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याऐंशी पन्नास पस्तीस.
ठीक. ए बरा, ए ए बरा, किती यांचे?
त्यांची एक दहा.
एक दहा. दातावर कसे आहेत?
चार चार.
चार चार. कशाला धरलेले आहेत?
गाडीला अवताला.
गाडीला अवताल चालू आहेत. बर, बैलांचे?
बैलांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हम्म.
बर, ते वासरू कोणाचं आहे?
ते आपलंच आहे.
त्याचे किती?
त्याचे चाळीस.
ते कसं आहे दाताला?
सहा हजार.
बर, नंबर?
नव्याण्णव साठ.
नव्याण्णव साठ नव्वद चाळीस त्र्याण्णव.
नव्वद चाळीस त्र्याण्णव.
ठीक.
तर मित्रांनो पाहताय सध्या असा बाजारभाव चालू आहे बाजारामध्ये. तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच तुम्ही बाजारात येऊन खरेदी करू शकता. सध्या मित्रांनो कामाचे दिवस आहेत, त्यामुळे बोलीमध्ये बैल न्या. व्यापारी काय सांगितले यांचे?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. दातावर कसे आहेत वासरं?
दोन दात चार दात.
धरलेले कशाला आहेत?
तर सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहेत. बर, हे कसे आहेत दातावर?
दोन दात चार दात.
हे बी दोन दात चार दात आहेत, चालू आहेत सगळ्या ह्याला.
हा चालू.
बरं, ह्यांचे किती?
त्यांचे साठ हजार.
साठ हजार. बर, हे वासरं
सांगा किंमत सांगा. दाताला आदत आहेत.
आदत आहेत दाताला. काय सांगा यांची? पासष्ट हजार. बर, काय सुट्ट्या बैलाचे?
एक चाळीस.
ह्या दोन बैलाचे म्हणतात ना, कसे ते दातावर?
हा या दोन जुळलेले.
जुळलेले. ते बी आपलेच आहेत.
ते बी त्यांचे एक पंच्याहत्तर.
यांचे काय सांगितले? एक लाख पंच्याहत्तर हजार. व्यवहारात सगळ्या किमती या कमी जास्त होणार आहे का?
कमी जास्त.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हरिभाऊ तुकाराम पवार.
हरिभाऊ तुकाराम पवार. मोबाईल नंबर
पंच्याण्णव सत्तावीस एकवीस चोपन्न छप्पन.
पंच्याण्णव सत्तावीस एकवीस चोपन्न छप्पन. तर दिलेल्या नंबरवर मित्रांनो कॉन्टॅक्ट करावं. यापैकी तुम्हाला कोणतीही जर जोडी खरेदी करायची असेल इनडायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करून तुम्ही किमतीविषयी बोलू शकता व कमी जास्त करून ही या बैल जोड खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, हे लय बैल लय नंबर एक आहे अलीकडचा म्हैसूर तांबडा, पलीकडचा बरा आहे समजा जोडीला त्याच्या. हा अलीकडचा लय नंबर एक आहे. हाता पायात फाउंडेशनला शेतकरी दिसतोय. अ मामा काय सांगितले हो बैलाचे किंमत? काय सांगितली बैलांची? सव्वा लाख सांगताय. व्यवहारात कमी जास्त करतात ना? कोणत्या गावचे आहेत? गेवरायचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? शेतकरी आहेत. मोबाईल नंबर आहे का? सांगता येत नाही? बरं चालतंय, राहू द्या, काय अडचण नाही. तर पाहताय मित्रांनो, असे हे बैल जोड आहे. एक पंचवीस सांगते, व्यवहारात कमी जास्त करून देतो म्हणते. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. काय सांगितले यांचे? एक लाख तीस हजार. जुळलेले आहेत का? का शिल्लक आहेत? पुण्या उगवीत आहेत. बरं, त्या बैलाचे काय सांगितले रे बाया?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. या पुढच्या जोडीचे?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. दातावर कशी? चौशीत का साई दाती?
चार चार दात.
चार चार दात आहेत. बरं, हे पुढची जोड कशी आहे दातावर?
सहा सहा.
सहा सहा दात आहे. त्यांचे काय आहे सांगायला?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. ही जोडी कशी दातावर?
एक दहा जुळलेले.
जुळलेले. एक दहा यांचे. पुढचे तुझेवालेच आहेत का ते?
सव्वा लाख त्यांचे जुळलेले.
काळा एक आणि पांढरा एक, त्यांचे सव्वा लाख. मोबाईल नंबर सांग पटकन.
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव नव्वद ऐंशी.
ठीक आहे. तर मित्रांनो यापैकी कोणतीही जोडी खरेदी करायची असेल डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करावं, <coughs> खरेदी खरेदी करा मित्रांनो.
थोडी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळं बरेच दिवस झालं व्हिडिओ पण नव्हते पाहताय. चला, तुम्हाला आणखीन बैल जोड दाखवतो बाजारामधल्या.